नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. रात्री आपण पोस्ट केलेला आणि सकाळी पब्लिक झालेला bakasur च्या आजच्या नियोजनाचा व्हिडिओ आपण पाहिलाच असेल, परंतु काही कारणास्तव पुन्हा एकदा bakasur चे नियोजन चेंज झालेले आहे. काल रात्री शिरवडे, मौजे शिरवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे प एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल या मैदानात पळणारा आज bakasur तेथे जाणार नसून भोर येथील जवळचे गाव हिंगे वाठार येथे bakasur पळणार आहे. अचानक नियोजनामध्ये झालेल्या बदलामुळे आपल्याला हा पुन्हा व्हिडिओ बनवावा लागत आहे. असे नियोजनात बदल झाल्याने लोकांपर्यंत चुकीची माहिती पोचू नये म्हणून आपण सर्वात शेवटी कन्फर्मेशन झाल्यावरती नेहमी व्हिडिओ बनवत असतो, परंतु काही कारणास्तव जर अचानक नियोजन बदलले तर आपल्याला पर्याय राहत नाही. तर आज पाहूयात हिंगे वाठार, तालुका भोर, जिल्हा पुणे येथील मैदानात bakasur ची कामगिरी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.